पुणे कसबा पेठ येथील हेरंब सुनंदा मारुती प्रधान यांच्या घरातील गणेशोत्सव यंदा त्रेपन्नाव्या वर्षात साजरा होत आहे. तेवीस इंचांची शाडू मातीची मूर्ती पारंपरिक स्वरूपात प्रतिष्ठापित करण्यात आली असून सामाजिक सजावटीतून महिला सक्षमीकरण व स्त्री जातीचा आदर हा महत्त्वपूर्ण संदेश देण्यात आला आहे. लाकूड, पुठ्ठा, गम, वर्तमानपत्र, पाण्याचे रंग, देवीचे मुखवटे, साडी, दागिने, झुंबर, एल इ डी लाईट्स आणि छापील फोटो या साहित्याच्या सहाय्याने आकर्षक देखावा साकारण्यात आला आहे. सजावटीतून महिला शक्तीच्या विविध पैलूंचे दर्शन घडत आहे. गणपती उत्सव सत्तावीस ऑगस्ट ते दोन सप्टेंबर दरम्यान साजरा होत असून गौरी उत्सवही साजरा होणार आहे. पर्यावरणपूरक उपक्रमाचा भाग म्हणून बाप्पांचे विसर्जन कृत्रिम तलावात करण्यात येईल, तसेच निर्माल्य खत निर्मितीसाठी दिले जाणार आहे. हा गणपती घरगुती गणपती सजावट स्पर्धेत सहभागी झाला आहे, म्हणूनच प्रेक्षकांना आवाहन, लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी हेरंब सुनंदा मारुती प्रधान, राहणार सानपाडा, नवी मुंबई, सेक्टर सात, शिवत्रिवेणी कॉम्प्लेक्स. यावर्षी आम्ही त्रेपन्नावे वर्ष गणपतीचे साजरे करत आहोत. यावर्षी आम्ही एक सामाजिक देखावा साजरा केला आहे, महिला सक्षमीकरण. त्यासाठी आम्ही जी सजावट केलेली आहे मंदिराची, त्यासाठी आम्ही लाकूड, फुट्टा, वर्तमानपत्र, गम, पाण्याचे रंग, त्याचबरोबर देवीसाठी मुखवटे, साड्या, परत ते उंदीर बनवण्यासाठी आम्ही खूपशा प्रकारचे कागद, दीपमाळ बनवण्यासाठी पुट्टे, विविध प्रकारचे आतमध्ये जी रंगीत लाईट आम्ही लावलेली आहे. आणि हे सर्व बनवण्यासाठी आम्हाला जवळपास पंधरा ते वीस दिवस लागले. आणि हे सर्व डेकोरेशन नऊ बाय नऊ ह्या मापाचं आहे. त्यासाठी आपण ह्या गणपतीच्या डेकोरेशनला सर्वात जास्तीत जास्त लाईक करावा ही मी प्रधान परिवाराकडून आपल्याला विनंती करतो. गणपती बाप्पा मोरया.